आज मी या मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताच्या घटावरील 4 वेण्या विसर्जित करणार आहे, ज्या आपण देवीच्या मस्तकावर वाहतो. मी पाहिलं आहे की काही जणी या वेण्या दुसऱ्या दिवशी केसात माळतात, पण मी या अशा देव्हाऱ्यावर सजवून ठेवल्या होत्या. मला माहीत आहे की हे निर्माल्य आहे, ते देवीला वाहिल्यावरती दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचं असतं. निर्माल्याचा खरा अर्थ आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जे निर्मळ आहे ते निर्माल्य. पण मी याचा एक असाही अर्थ लावते की जो थोडा समजायला जड आहे पण नैसर्गिक आहे. तर निर्माल्य म्हणजे ज्यात नीर म्हणजे पाण्याचा अंश कमी झाला आहे आणि जे माळण्यास किंवा धारण करण्यास इतकंसं फायदेशीर नाही आहे, असा पदार्थ जो आपल्याला पुन्हा प्रकृतीला दुरुस्त करायला द्यायचा आहे, अशा निर्माल्याचं विसर्जन केल्यास प्रकृती आधी त्याचं मातीत विघटन करेल, मग मातीची पोषकता वाढवेल. त्यामुळे निर्माल्याच्या पुढच्या पिढीला म्हणजे इतर फुलांना मातीतून पोषकता मिळेल, मग ती जोमाने फुलतील, पुन्हा एक आपलं नवीन सुंदर रूप घेऊन मग आपल्या माध्यमातून देवाच्या चरणी पडतील. अशी निर्माल्याची पुन्हा झालेली ताजी फुलं वाहिल्याने देवी खऱ्या अर्थाने खुश होतील, नाही का? असा मी विचार करते. यावर तुमचं काय मत आहे मला कमेंट करून जरूर कळवा. पण हे असं सांगू नका हा की देवाच्या चरणी वाहिलेली फुलं आहे ते देव्हाऱ्यावर पुन्हा कसं ठेवायचं, केसात माळायचं का सांगतेस, देव रागवेल ना, शास्त्रात असं बसत नाही, असं करू नये, तसं करू नये वगैरे वगैरे. या सर्व माझ्या दृष्टीने अंधश्रद्धा आहेत. त्यामागचं सायन्स समजून घेणं माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि मला ते असं समजलं आहे. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर जाऊ दे. आता हे पहा, मी निर्माल्याचं निर्मूलन कसं करते ते. या वेणीचं विसर्जन मी डायरेक्ट कंपोस्ट बॉक्समध्ये नाही करणार आहे, कारण यात विसर्जित असा भाग कमी आहे. कुठेही नेऊन टाकला तर याचं विघटन होणार नाही. अशा गोष्टी जास्त आहेत. यात फुलांसोबत तार आहे, प्लास्टिकची जर आहे, नायलॉन कापडाची फुलं आहेत. त्यामुळे ही वेणी मी कुठेही नेऊन विसर्जित केली तरी तिचं विसर्जन होणार नाही. उलट लक्ष्मी माताच दुःखी होईल, म्हणेल की मला वाहिलेल्या वेणीचं निर्मूलन माझ्याच धर्तीवर म्हणजे अंगावर कचरा बनून पडलं. हे निर्माल्य शुद्ध असतं तर मी माझ्या शरीरावर उठण्याप्रमाणे लिहून विघटित केलं असतं, जेणेकरून माझी कांती अजून उजळून आली असती, हिरवीगार झाली असती. हे मला काय जे काही वाहिलं होतं ना ते दिसायला छान होतं, पण पचायला खूप कठीण आहे. असं मातेने म्हटलेलं चालेल का आपल्याला? मग रागवेलच ना ती. आपण कोणत्याही गोष्टीचा असा बारीक सारीक विचार करत नाहीत जो आपल्या पूर्वजांनी केला होता. म्हणून वेण्या, गजरे, केळीच्या सोपापासून निघणारा धागा, कमळाच्या देठापासून निघणारा धागा, नारळाच्या पातीतून जो धागा निघतो त्यात किंवा हिरात म्हणजे नारळाच्या पानाच्या मधला देठ, कापूस कातून त्याच्या सुतात, अगदी काही नाही तर फुलं एकमेकात गुंफून सुंदर गजरे करावेत असं आपलं शास्त्र सांगतं. पूर्वी ही कलाकुसर देवतांना खुश करण्यासाठी केली जायची, पण यामागचं सायन्स म्हणजे हेतू असा होता की त्या फुलातून निघणारे रस आपल्या हातास लागावेत, त्याचा गंध आपल्या मेंदूपर्यंत पोचावा. असं काम करताना खूप लक्ष देऊन करावं लागायचं. म्हणजे साहजिकच बोटांसोबत मेंदूचाही व्यायाम व्हायचा.
बोटांमध्ये पंचतत्व आहे हे माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच आहे. असो, या कलाकुसरींमुळे बुद्धी कुशाग्र व्हायची, मन शांत प्रसन्न व्हायचं आणि आपल्या आजूबाजूचं वातावरणही प्रसन्न व्हायचं. खास करून स्त्रिया ही कामं करायच्यात, कारण फुलांच्या रस, रंग, गंध, स्पर्शाच्या संपर्कात त्या जितका वेळ राहायच्या त्यामुळे त्यांच्या पिच्युटरी ग्लँड्सवर अधिक प्रभाव पडायचा. म्हणून केसात गजरा मारणं त्या काळात जवळजवळ कंपल्सरीच होतं. पण आजच्या तामझाममध्ये आपण अशा प्रकारच्या कला विसरलो आहोत. आपण प्राकृतिक सौंदर्याचा ऱ्हास केला आहे. यात आता रबर, प्लास्टिक, थर्माकोल, सिंथेटिक अगदी सहज येऊन बसला आहे. आपल्याला माहिती आहे ते विषारी आहे, पण या चकमकत्या दुनियेतून बाहेर पडण्याची आपली इच्छाच राहिली नाही. असो, मी माझ्या बुद्धीला पटेल तसं विसर्जन केलं आहे. ह्या तारा आहेत ज्या मी गुंडाळून माझ्या रिबूमध्ये ठेवणार आहे. रिबू म्हणजे हा माझा रियूज बॉक्स. या बॉक्समध्ये आपला जो घरातला मोठा प्रोजेक्ट होतो ना, त्यामध्ये प्लायवूडचे तुकडे, खिळे, स्क्रू, पाईपचा तुकडा, वायरी असे काही पीस उरतात. ते मी पुन्हा कधीतरी कामाला येतील म्हणून मी या बॉक्सला रिबू म्हणते. या तारा मी यात ठेवणार आहे. यामध्ये मला कॉटनचा धागा मिळाला आहे, तो मी अशा पद्धतीने गुंडाळून ठेवला आहे. तो मला किचनच्या कामाला उपयोगी येईल. अळूच्या वड्या बांधायला, कापायला किंवा भरली कारली करते ती गुंडाळायला मला किचनच्या कामात उपयोगी पडेल. ही नायलॉन कपड्याची खोटी खोटी फुले आहेत आणि ही प्लास्टिकची जरी मी ही सुक्या कचऱ्यात टाकून देणार आहे. आणि शेवटी ह्या पाकळ्या मी माझ्या कंपोस्ट पेटीमध्ये टाकणार आहे. आता अशा प्रकारे मी देवीच्या वेण्यांचं म्हणजे निर्माल्याचं विसर्जन केलं आहे. तुम्हाला हे पटलं आहे का? मला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही अशा प्रकारच्या निर्माल्याचं निर्मूलन कसं करता तेही सांगा, जेणेकरून तुमच्याकडे काही नवीन आयडिया असेल तर मी त्या पुढच्या वेळेस उपयोगात आणेन. धन्यवाद.